नमस्कार, मी dr sulabha pawar, स्त्री आरोग्य तज्ञ, Ahmednagar. मागच्याच महिन्यामध्ये एक कपल आलं आणि अगदी वैतागलेलं होतं. त्यांचं म्हणणं होतं, बघा ना मॅडम, खूप सारी treatment घेतली पण प्रेग्नन्सी काही राहत नाही. आता 4 वर्ष झालं प्रयत्न करतोय, पण प्रत्येक डॉक्टर हेच सांगतं की लो AMH आहे, लो AMH आहे. मग आता आम्ही काय करू शकतो? तर लो AMH हा शब्द ज्यांनी प्रेग्नन्सी प्लॅन करतात अशा बऱ्याच जणांनी ऐकला असेल. तर AMH म्हणजे काय, आपण हे आज जाणून घेऊयात. AMH हे एक हार्मोन आहे जे एका स्त्रीच्या ओव्हरीज मधनं रिलीज होतो. अँट्रल आणि प्री अँट्रल फॉलिकल्स मधनं ते रिलीज होतं. मग हे काय दर्शवतं? तर ओव्हेरियन रिझर्व्ह किती आहे किंवा त्या स्त्रीमध्ये किती फॉलिकल शिल्लक आहे ज्याच्यानी ओव्ह्युलेशन होऊ शकतं, हे AMH दर्शवतं. AMH ची टेस्ट कधी करावी आणि ती कशी केली जाते? तर AMH ची टेस्ट याचा पिरियडशी कसलाही संबंध नाही, त्याच्यामुळे तुम्ही कधीही AMH ही टेस्ट करू शकता. ही एक साधीशी ब्लड टेस्ट आहे, त्याकरता उपाशी राहण्याची गरज नाही. दिवसातल्या कोणत्याही वेळी तुम्ही ही तपासणी करून घेऊ शकता. मग रिपोर्ट्स यायला किती दिवस लागतात? तर साधारणतः 2 ते 3 दिवसामध्ये याचे रिपोर्ट्स येतात. मग त्याचं इंटरप्रिटेशन केलं जातं. तर नॉर्मल रेंज काय आहे? तर 3 ते 8 नॅनोग्रॅम पर ml ही नॉर्मल fertility रेंज आहे. लेस दॅन 1.6 जर AMH असेल तर त्याला लो AMH असं म्हटलं जातं आणि AMH जर का लेस दॅन 0.5 असेल तर त्याला व्हेरी लो AMH असं म्हटलं जातं. मग लो AMH का होतं, याची कारणं काय आहेत, हे आपण पुढच्या सत्रात जाणून घेऊयात.